हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मी इथं कपडे वॉश करत आहे. तर मला असं सांगायचं आहे की माझा हा कितवा दिवस असेल बरं डिलिव्हरी, 3-4 दिवस झालेले असतील. हॉस्पिटलमध्ये मी कपडे वॉश केले होते, ते कपडे वॉश करते. असं झालं आहे की कारण माझ्यासोबत कोणी नाही, त्याच्यामुळं माझी मला सर्व प्रकारची कामं करावी लागतात. म्हणतात की असं थंड पाण्यात हात घातल्यानं डोकं वगैरे दुखतं, अंग सुजतं नंतर बाहेर गेल्यानंतर. तर मला ह्याच्याशिवाय मला दुसरा काही पर्याय नाही. माझी मला सर्व कामे करावी लागतात <clears throat> आणि लेकरालाही माझी मला सांभाळावी लागतात. असं वाटतं की एवढं म्हणजे हे म्हणजे दुःख आहे ना म्हणायचं की मी काय तुम्हाला सांगू शकत नाही. असं जीव एवढा रडकुंडीला येते का नाही. रात्रभर पोरगी आमची रडते आणि दिवसा झोपते. त्याच्यामुळे रात्रभर हे तिनं जागरण केलं की मला जागरण करावं. ती झोपली असती ना रात्री तर मी पण झोपले असते. आणि दिवसा काय होतं, ती झोपली की मग मला काम असतं, तर बाळवते धुणे, कपडे धुणे, परत नंतर पिऊ पण आता आली. काल तिला बी आठवण येत होती आमची. 8 दिवस तर होते. आम्ही डिलिव्हरी व्हायच्या आधीच तिला गावाकडे पाठवली होती. त्याच्यामुळे खूप दिवस झालं होतं तिनंही गावाकडे राहून, म्हणून तिला मग आणलं आम्ही. 2 दिवस ठेवतो मग आणि वापस नाही. तिची तर शाळेला रामरामच ठोकला म्हणायचं. असं वाटतं ना हे दिवस खूप अवघड आहेत, कठीण आहेत, कधी जायचे खरंच. आई असती तर लय बरं झालं असतं. बाकीची सगळी नाते कोणी कोणाचं नसतं. लय अवघड म्हणजे खूप भयानक दिवस आहेत असं वाटतं. <clears throat> काय करावं, पर्याय नाही याशिवाय. असं वाटतं कुठेतरी जाऊन मरावं का, म्हणजे डोकं अंग सगळं फणफणून दुखतंय. काय करावं, इलाज नाही त्याला. मी हे तिसरा परत कपडे धुते, वॉश करते. पण बाळवती ठेवलेल्यानंतर ना बाळाने जे बाथरूम केलेली असते, शी केलेली असते, ते बाथरूमचा नंतर वास येतंय. त्याच्यामुळं पटकन पटकन लगेच लगेच वॉश केलेलं बरं असतं. <laughs> लाईक करा, शेअर करा. इथं मी आता कपडे अस्ताव्यस्त झाले, तिथं आमचं बेबी अलीकडे झोपलेलं आहे.
तर असंही म्हणतात की कूलर लावू नये म्हणतात. मी काय कूलर फॅन वगैरे लावला नाही, लावला होता मी, पण शेजारच्या बाया खवळल्या नाहीत लावत म्हणल्या. मला सगळं अस्ताव्यस्त पडलेलं घड्या वगैरे घालणं, दिवसभराची कामं जे काही महिला करतेत, कपडे धुणे, बाळाची व्यवस्थित काळजी घेणे, बाळातपणाची कामे आणि प्लस घरातली कामे सर्व करावी लागतात. तर हे दिवस माझे सरतील, पण ते सरण्याच्या आधीचाही काळ आहे ना, खूप म्हणजे दुःख आहेत. असं रडू येतं जीवाला, इतका त्रास होतो, वेदना होत्यात आणि पेन्सही होत्यात. कसं टाके पडलेले असते, तसं नॉर्मल डिलिव्हरी झाली माझी. टाके ही जखम भरून येण्यासाठी व्यवस्थित काळजी घ्यावी लागते. तशा पद्धतीची काळजी काहीच नाही. असं कसं नशीब असेल बरं माझं की मला काळजी घ्यायला कोणीच नाही. बहिणी, लोकांच्या बहिणी खूप माया करतात, प्रेम करतात, बहिणी बहिणी राहते ती. पण ही बहीण बघा आमची काय नाही दिसली असते माझ्या कुठल्या तर कुठल्या एखाद्या वेळेस आहे, एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये ही असं असं करते. कधी स्वयंपाक करते सकाळचा, 3 भाकरी असतात करायच्या आणि नंतर दुपारचं तर माझी मी करून खाते. संध्याकाळच्याला मग पिऊचे पप्पा करतेत.
बाई, टाईम सुद्धा भेटला नाही म्हणायचं वेणी घालायला. भात करावा लागतो खायला. भात आणि तूप साखर खाते. झाले बाई तोंड. बघा, हाय फ्रेंड्स, पिऊ कशी झोपली आमची, बारक्या जोडीत फाडून टाकते आता जोडी वाटतं. तर बघा, मला काम करता करता 4 वाजले तर तरीही मी वेणी घातली नाही ना काय नाही. आमच्या बाळाची आज 5वी झालेली आहे, 5वी पुजलेली आहे. घसा खराब झालाय.
घसा खराब झालेला आहे. आता संध्याकाळचे 4 वाजलेत. कामं करता करता सर्व प्रकारची. आता मी वेणी घालते. आता हे बघा सावली, सावली म्हणजे जाऊ दे. असं म्हणतात की डिलिव्हरी झाल्यानंतर कानाला बांधावे, बाहेर जाऊ नये आणि काम गार पाण्यात हातही घालू नये असं म्हणतात. पण इथं तर माझ्याशिवाय कोण काम करणार? गार पाण्यात तर मी तर दुसऱ्या दिवसापासूनच हात घातलाय. घरी आले तरीही म्हणजे मला बाळोती धुवावे लागतात आणि दुसरी गोष्ट भांडे पण घासावे लागतात, सगळीच कामं करावी लागतात. बहीण तर कधी येते तर कधी नाही येत. बहीण म्हणते माझ्या जागी तू असतं तर माझं बाळात पण केलं असतं का म्हणते. आता आम्ही लहान होतो त्यावेळेस तिनं लहान वयातच लग्न केलं होतं. चेहरा तर असं झालाय न बघण्यासारखं, म्हणजे तो रात्रीचा दिवस झाला म्हणायचं माझं ही डिलिव्हरी झाल्यापासून रात्रीचा दिवस लय भयानक दिवस चालू आहेत, लय भयानक. रात्रभर जागरण करते पोरगी, रात्रभर जागरण केलं की मग मला बी जागं राहावं लागतं. आणि दिवसा काय होतं मग आपण राहिलेली कामं ती झोपली की दिवसा करतो का, ती झोपली की मी पण झोपू, मग राहिलेली कामं कोण करणार माझी, तशीच राहतेत मग, असं होतंय. तर आमची नणंद वगैरे आलती, तिनं ड्रेस पायातलं पैंजण वगैरे आणलं
पैसे का?
हाय की. सासूबाई आलत्या. व्हिडिओ काय मला शूट करणं झालं नाही. गार पाण्यात एवढं मी म्हणजे हात दुसऱ्या दिवशीच घातलं ना, एवढं डोकं दुखतंय माझं, असं वाटतंय सगळं सोडून कुठं निघून जावं. एवढं डोकं दुखतंय आणि लय त्रास होतोय बाबा. चप्पल असून तरी काय उपयोग आहे, गार पाण्यात तर हात आपणच घालतो. सेकंड ही सगळेजण विचारतात कमेंटमध्ये काय झालं काय झालं. सेकंड मला गर्ल झाली, पहिली मुलगीच आहे, असं त्यात काय वाद नाही म्हणायचं.
पोरगं व्हायचं म्हणलेली सगळी,
हां, सगळे म्हणले होते मुलगा होईल मुलगा होईल, पण आम्हाला माहीत होतं मुलगी होणार आहे म्हणून, माहीत होतं तर मुलगीच झाली.
पण पोरगी झाली.
मी म्हणत होते की दिवशी दीदी हो बाबी.
हां. हां, दीदी हो दीदी हो म्हणली होती ना, दीदी पाहिजे होती पिऊला, मग दीदीच झाली हो.
मग दीदीच झाली.
कोणीच नाही काम करायला माझ्या घरी.
हिने घालायला.
इनी घाला, इनी तर घालत नाही, विचारत पण नाही हो आमची बहीण तर. हे करू का ते करू, तिला सांगितलं की उरपटच करून ठेवते. आणि तिला गोडीनं बोललं तरी 4-5 वेळा सांगावं लागतंय, तरी ऐकत नाही ती, स्वतःच खरं करते. माझे डोळे तर एवढं दुखतात असं वाटतंय कधीही माझी काळ वेळ निघून जाईल, कधी पोरगी माझी 4-5 महिन्याची किंवा 3 महिन्याची तरी होईल असं वाटतंय.
मम्मी 3 महिन्याची किती असतात माहिती का?
लय ताणतणावात सध्याचे दिवस, टेन्शनमध्ये, दुःखात आहेत. नाही मुलगी होण्याचं दुःख असं काही नाही, पण त्रास लय होते, कारण काम करण्यासाठी घरात कोणीच नाही. मला सारखं हात गार पाण्यात हात घालावा लागतो प्रत्येक वेळेस.
थोडं थोडं.
आणि थोडंसं पाणी. सकाळी आमच्या बहिणीला म्हणलं पाणी गरम करून दे मला प्यायला. सकाळी किती 9 वाजल्यापासून म्हणते चहा पिल्यापासून, तिने काय पाणी गरम करून दिलंच नाही. मग पाचवी होती म्हणून आमच्या सासूला आम्ही बोलवून घेतलं होतं करण्यासाठी. शेवटी त्यांनीच पाणी गरम करून दिलं प्यायला. असं ऐकून न ऐकल्यासारखं करते. कोणती व्यक्ती असं करू शकेल बरं?